जालना क्रिटिकल हॉस्पिटलचे परवाना रद्द करण्यात यावा. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांना फिरू देणार नाही, अन्यथा जालना जिल्हा सामान्य रुग्णालयावर मोर्चा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांचा इशारा. मनसे पदाधिकारी जालना क्रिटिकल हॉस्पिटलवर आक्रमक. जालना शहरातील मंठा चौफुलीवर असलेल्या जालना क्रिटिकल हॉस्पिटल इथं कुणाल जिपोले यांचा जालना क्रिटिकल हॉस्पिटल इथं उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मनसेचे जिल्हाध्यक्ष रवी भैया राऊत यांच्या नेतृत्वाखाली आपण पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्याकडे निवेदन देऊन त्यांना क्रिटिकल हॉस्पिटलवर कारवाई करण्यात यावी असं निवेदन अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्याकडे दिलंय. मात्र अद्यापही हॉस्पिटलवर कारवाई झालेली नाही. या प्रकरणी मनसे पदाधिकारी आक्रमक झाले. त्यांना क्रिटिकल हॉस्पिटलवर परवाना रद्द करण्यात यावा, जिपोले यांच्या परिवाराला नुकसान भरपाई देण्यात यावी. जालना क्रिटिकल हॉस्पिटलची परवाना रद्द न केल्यास त्यांना जिल्हा सामान्य जिल्हा शल्य चिकित्सक राजेंद्र पाटील यांना फिरू देणार नाही. जालना जिल्हा सामान्य मोर्चा काढू असा इशारा मनसेचे जिल्हा शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दिलाय. यावेळी मनसेचे जिल्हा सचिव विलास तिकांडे, सोमनाथ कदम, राजू पाटील आदींची उपस्थिती होती.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष जालना व माझे सहकारी मित्र विलास तिकंडे, जालना सचिव, आमचे दुसरे मित्र राजू कदम पाटील, तसेच आमचे श्याम सोमनाथ कदम. आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही मागं एक 2-4 दिवसा पहिलं सिव्हिल हॉस्पिटल इथे निवेदन दिलेलं आहे की जे जालना क्रिटिकल हॉस्पिटलला ज्या प्रकार आमच्या कार्यकर्त्यासोबत घडलेला आहे, असा प्रकार परत कुठलाही कार्यकर्ता न घडवण्यासाठी आम्ही ह्या चॅनलला एक बाईट देत आहे. कारण की ज्या त्या दवाखान्याने त्या कार्यकर्त्याचा फक्त रिक्षा चालक असल्यामुळं त्याच्यावर अन्याय केला, म्हणून आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेचा एकदम त्याच्यावर तीव्र आम्ही निषेध व्यक्त करतो आणि हॉस्पिटल प्रशासनाने त्या परिवाराची तत्काळ माफी मागावी व त्यांनी त्याला तत्काळ आर्थिक मदताची आम्ही त्याच्या आर्थिक मदताची त्याच्याकडून हे करू, आर्थिक मदत त्या परिवाराला या हॉस्पिटलनी करावी अशी आम्ही विनंती करतो या चॅनलमार्फत द्यायला. कारण की महाराष्ट्र निर्माण सेना आणि मागं बी त्याला ह्या संदर्भात माझ्या एका पेशंटच्या संदर्भात सोनी डॉक्टरसोबत बऱ्याच वेळ चर्चा झालेली, तरी हे हॉस्पिटल प्रशासन ह्या गोष्टीला जुमानत नाही आहे. आणि याच्यावर सगळ्यात पहिला प्रथम अशी गोष्ट आहे की ह्या गोष्टीला जे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलचे सिव्हिल सर्जन आहेत, मोठे अधिकारी साहेब, ह्या अधिकाऱ्यांनी, पाटील साहेबांनी जालना शहरामध्ये हॉस्पिटलवर कुठल्याही प्रकारचं त्याचा अंकुश नाही आहे, त्या कुठल्याही प्रकारची हॉस्पिटलला लगाम नाही आहे. याला सर्वस्व जिम्मेदार अर्धे हे शासकीय आहेत. कारण की यांनी अगर याच्यावर लगाम ठेवली, यांनी दाखवलं शासकीय प्रशासन काय असतं, तर हे आज आमचा कार्यकर्ता एक घरातला जवान माणूस मेला नसता. याचे जिम्मेदार अर्धे सरकार दवाखाना आहे आणि अर्धा जिम्मेदार जालना क्रिटिकल हॉस्पिटल आहे. म्हणून महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने आम्ही तत्काळ अगर आमच्या त्यांनी निवेदनाची दखल न घेतली, त्या हॉस्पिटलवर कारवाई करून हॉस्पिटलचं लायसन रद्द नाही केलं तर महाराष्ट्र निर्माण सेना सिव्हिल हॉस्पिटलवर तत्काळ आणि वरिष्ठाच्या आदेशाने आम्ही मोर्चा घेऊन येणार आणि हॉस्पिटलच्या नंतर आम्ही जे इथलचे पाटील साहेब आहे याला आम्ही सस्पेंडची मागणी तुमच्या चॅनलमार्फत करतो. कारण की यायचा अंकुश नसल्यामुळं आमचा राग आता शिगेल चाललेला आहे. आम्ही पाटील साहेबाला सुद्धा या गोष्टीवर आम्ही सस्पेंडची मागणी करतो, कारण की यांनी आतापर्यंत काही कारवाई केली नाही. आमच्या माहितीनुसार 3 दिवसाच्या वर रेकॉर्डिंग यायच्यापाशी नसते. अगर याच्यापाशी रेकॉर्डिंग सापडली नाही तर याची सर्वस्व जिम्मेदारी पाटील साहेबांनी घ्यावा आणि सस्पेंड त्यांनी स्वतःचा राजीनामा द्यावा. नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना त्याला इथं फिरू देणार नाही, घाटीमध्ये येऊ देणार नाही. मग जे होईल ते होईल, कारण की आमचा एक जिवंत चांगला मोठा धाडशीचा कार्यकर्ता या माणसामुळं गमावलेला आहे. म्हणून महाराष्ट्र निर्माण सेना या गोष्टीचा जाहीर निषेध करते आणि पाटील साहेबांनी तत्काळ याच्यावर अगर याच्यावर पत्र काढून याच्यावर हॉस्पिटलला सस्पेंड केलं नाही, त्याचं लायसन रद्द केलं नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना पाटील साहेबाला फिरू देणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.